सातारा जिल्ह्यातील दिवसभरातील टॉप10न्यूज दि. 10 मे 2025. Powered by Lalit Tailors. Look good, feel good. Suit, sherwani, jacket बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा. विविध मागण्यांसाठी रासपचे बुधवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. राज्य व केंद्र शासन अनेक योजनांच्या घोषणा करत आहे, मात्र प्रत्यक्षात त्याचा लाभ जनतेपर्यंत पोहोचताना अडचणी येतात. ऑनलाईनच्या नावाखाली नवीन कायदे करून लोकांची लूट सुरू असून याबाबतच्या मागण्या मान्य न झाल्यास बुधवार दिनांक 14 रोजी सकाळी 11 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयावर लक्षवेधी आंदोलन करण्याचा इशारा रासपचे सातारा लोकसभा मतदारसंघाचे अध्यक्ष उमेद चव्हाण यांनी दिला आहे. याबाबतचे निवेदन उमेद चव्हाण यांनी जिल्हा प्रशासनाला दिले आहे. शेनोली, तालुका कराड येथील शुभम कनसे यांची मुख्याधिकारीपदी निवड. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने राज्यसेवा मुख्य परीक्षा 2023चा निकाल गुरुवारी जाहीर केला. त्यामध्ये कराड येथील शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंके स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्रातील विद्यार्थी शुभम विलासराव कनसे, शेनोली, तालुका कराड यांची मुख्याधिकारी नगरपालिकापदी निवड झाली आहे. सातारच्या क्रीडा संकुलातील मैदानांची दुरावस्था. जिल्हा क्रीडा संकुलातून प्रतिभावंत राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय खेळाडू निर्माण व्हावेत, नागरिकांना व्यायाम करता यावे यासाठी क्रीडा संकुलाची निर्मिती करण्यात आली. परंतु सद्यस्थितीला संकुलातील विविध खेळांच्या मैदानांची दुरावस्था झाली आहे. विशेषतः धावण्याच्या ट्रॅकची झालेली दुरवस्था पाहिल्यानंतर हे खेळाडूंच्या धावण्याचे मैदान आहे की बैलगाड्यांच्या शर्यतीचे, अशी चर्चा होत असते. क्रीडा संकुलातील मैदानावरील खड्डे, मैदानावर वाहणारे धुळीचे लोट असतात. पावसाळ्यात जलमय, चिखलमय होणारी मैदाने, जागोजागी सडलेल्या कचऱ्याचे ढीग साठलेले असतात. यातून मैदानावर दुर्गंधी पसरत असते. स्टेडियमच्या भिंतीला फोडून बसवण्यात आलेले एक्झॉस्ट टँकातून मैदानात प्रदूषित हवा येत असते. व्यायाम आणि सराव करणाऱ्या खेळाडूंच्या आरोग्याच्या समस्या त्यामुळे भेडसावत आहेत. जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांनी या समस्या दूर करून खेळाडूंना आणि नागरिकांना चांगल्या सुविधा आणि चांगले मैदान उपलब्ध करून द्यावे, अशी मागणी नागरिक व खेळाडूंच्याकडून होत आहे. विसावा नाका येथील SRK कॅफेवर सातारा पोलिसांची कारवाई. सातारा शहरातील विसावा नाका परिसरात असलेल्या SRK कॅफेत अश्लील कृत्य सुरू असल्याची माहिती सातारा शहर पोलिसांना मिळाली. पोलिसांनी छापा टाकून तिघांना रंगेहात पकडले. या प्रकरणी कॅफे मालक युवक युवतीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कॅफे मालक आर्यन रामचंद्र कुंभार, वय 21, राहणार सोनगाव, तालुका सातारा, 18 वर्षाची युवती चिन्मय सुरेश कर्वे, वय 22, राहणार मल्हारपेठ, सातारा अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. महावितरणच्या रहिमतपूर कार्यालयाचा भोंगळ कारभार, वारंवार वीज पुरवठा होतोय खंडित. महावितरणच्या रहिमतपूर तालुका कोरेगाव येथील उपकेंद्रातून वीज पुरवठा खंडित होण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढत आहेत. अगदी वाऱ्याची दिशा बदलली तरी 2 तास वीज गायब होते. त्यामुळे परिसरातील व्यावसायिक आणि शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. वीज पुरवठा खंडित का झाला याची चौकशी करणाऱ्याला फोनवर चांगल्या भाषेत उत्तर देण्याचे औदार्य महावितरणचे अधिकारी व कर्मचारी दाखवत नसल्याने संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. रहिमतपूर पोलिसांनी सायबर चोरीची रक्कम केली परत. रहिमतपूर पोलिसांनी सायबर चोरीची रक्कम संबंधितांना परत केली. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार 19 डिसेंबर 2024 रोजी संदीप तोडकर, राहणार नहरवाडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा यांनी त्यांचे 50,000 रुपयांची ऑनलाईन फसवणूक झाल्याबाबत सायबर पोर्टलवर तक्रार नोंद केली होती. ही तक्रार तपासकामी रहिमतपूर पोलीस ठाण्यात प्राप्त झालेली होती. पोलिसांनी तक्रारदाराकडे अधिक तपास केला असता फसवणूक करणारी व्यक्ती तक्रारदाराच्या परिचयाचे असल्याचे निष्पन्न झाले होते.
पोलिसांनी सायबर तक्रारीतील समाविष्ट बँक खातेदारांची सर्व बँक खाती गोठवण्यात आली. फसवणूक करणाऱ्या व्यक्तीचे तसेच त्याच्याशी संबंधित व्यक्तींचे देखील त्यांच्या आर्थिक देवाणघेवाण करण्यात अडचण निर्माण झाल्या होत्या. तक्रारीतील समाविष्ट बँक खातेदारांनी रहिमतपूर पोलीस ठाण्याशी संपर्क साधून त्यांचे बँक खाते पूर्ववत करण्याबाबत अनेकांनी विनंती केली, परंतु तक्रारदाराची फसवणूक झालेली रक्कम त्यांना परत केल्याशिवाय बँक खाते पूर्ववत केले जाणार नसल्याचे तसेच फसवणुकीमध्ये समाविष्ट बँक खातेदारांना ते कायदेशीर कारवाईस पात्र असल्याची समज देण्यात आली. त्यामुळे संबंधित तक्रारदारास त्याची 50,000ची रक्कम परत मिळाली. सायबर फसवणुकीपासून सावध राहावे तसेच कोणालाही आपल्या मोबाईलवर OTP सांगू नये, ओळखीतून फसवणूक केली जात असल्याबद्दल सावध राहावे असे आवाहन पोलिसांतर्फे करण्यात आले आहे. सासरच्या लोकांच्या छळाला कंटाळून भोसरे तालुका खटाव येथील 21 वर्ष प्रेमविवाह केलेल्या विवाहितेची आत्महत्या. प्रेमविवाह केल्याचा राग मनात धरून मानसिक शारीरिक छळ करून आणि पोलीस भरतीसाठी माहेरहून 3 लाख रुपये आणण्याचा तगाद्याला कंटाळून विवाहितेने आत्महत्या केल्याची घटना खटावमधील भोसरे येथे घडली. या प्रकरणी औंध पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. साक्षी अजय गुरव वय 21 असे मयत विवाहितेचे नाव आहे. पती अजय गुजर, सासू रुक्मिणी गुजर, दीर शेखर गुजर असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. कविता माने यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. कविता माने यांची मुलगी साक्षी हिने अजय गुजर याच्यासोबत प्रेमविवाह केला होता. याचा राग सासरच्या लोकांच्या मनात होता. तसेच लग्नात काही मिळाले नसल्याच्या रागातून हुंडा म्हणून माहेरून 2 लाख रुपये आणण्यासाठी सासरच्यांनी तगादा लावला होता. यासाठी ते तिचा मानसिक व शारीरिक छळ करत होते. या छळाला कंटाळून तिने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. भावकी आणि मित्रांसाठी तरुणांनी घेतले अंगावर गुन्हे. मागील 6 महिन्यात 48 तरुणांवर गुन्हे. जिल्ह्यातील तरुणाई शिक्षण आणि ऐन उमेदीच्या काळातच गुन्हेगारीकडे वळली आहे. सातारा शहरासह कराड, फलटण, कोरेगाव या शहरातच हे प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. भावकी आणि मित्रांसाठी तरुण अंगावर गुन्हे घेत आहेत. मागील 6 महिन्यात 48 तरुणांवर जिल्ह्यात गंभीर गुन्हे दाखल झाले आहेत. यातील 7 तरुणांवर खुनाचा तर 41 तरुणांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले आहेत. वैयक्तिक कारणातून झालेल्या भांडणांमध्ये भावकी आणि मित्र ओढले जात आहेत. यात कोणी शक्ती प्रदर्शन करते तर कोणी एकमेकांची जिरवण्याचा चंग बांधते. या नादात तरुणाई गुन्हेगारीकडे वळू लागली आहे. जिल्ह्यात मागील 6 महिन्यात घडलेल्या काही घटनांचा आढावा घेतला असता यामध्ये 22 ते 28 या वयोगटातील तरुणांवर विविध प्रकारचे गुन्हे दाखल झाले आहेत. यापैकी 7 तरुणांवर खुनासारखा गंभीर गुन्हा तर 41 तरुणांवर गंभीर दुखापतीचे आणि खुनाच्या प्रयत्नाचे गुन्हे दाखल झाले आहेत. यातील बहुतांश तरुणांवर पश्चातापाची वेळ आली आहे. ज्यांच्यासाठी करिअर दावणीला लावून अंगावर गुन्हे घेतले तेच भावकीतील लोक आता आम्ही कुठे तुम्हाला सांगितले होते आमच्या वादात पडायला असे बोलू लागले आहेत. आता कोर्ट कचेऱ्या सुरू झाल्यात, पण गुन्हा दाखल झाला असल्याने भविष्यातील सरकारी नोकरी मिळण्याची शक्यता मावळली आहे. आपली मुले काय करतायत याकडे खरे तर पालकांचे लक्ष नसल्याचे दिसून येत आहे. मुलाची एखादी चुकीची गोष्ट कानावर आली तर पालकांचे ऐकून घेण्याची मानसिकता मुलांमध्ये राहिली नाही. कमी श्रमात अधिक पैसा, मौजमस्ती आणि भाईगिरीचा शौक यामुळे आजची तरुणाई गुन्हेगारीकडे वळली आहे. त्यांच्यापुढे पालक हतबल झाल्याची उदाहरणे दिसत आहेत. अल्पवयीन मुलांकडून दुचाकी चालवण्याचे फॅड वाढले, पोलीस प्रशासनाचे दुर्लक्ष. अल्पवयीन मुलांकडून दुचाकी चालवण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. त्यातही ट्रिपल सीटने भरधाव वेगात वाहन चालवणे हे नवीन फॅड झाले आहे. त्यामुळे अपघातांची शक्यता मोठ्या प्रमाणात वाढली आहे. मात्र याकडे ना पोलीस ना वाहतूक शाखेचे लक्ष आहे. यामुळे नागरिकांतून संताप व्यक्त केला जात आहे. अनेक ठिकाणी अल्पवयीन मुलांचे टोळके रस्त्यावर ट्रिपल सीटने भरधाव वेगात दुचाकी चालवते. हेल्मेटचा अभाव, ट्रॅफिक नियमांकडे पूर्ण दुर्लक्ष व रस्त्यावर स्टंट करण्याचा प्रकार, सायलेन्सरच्या मोठ्या मोठ्या आवाजाने इतरांना त्रास दिला जातो. तसेच वाहनाचा वेग असल्याने अनेकदा अपघातही झाले आहेत. अनेकदा अल्पवयीन मुलं बेदरकारपणे वाहने चालवत असून सर्वत्र हीच परिस्थिती आहे. अनेकांकडून विना नंबर प्लेटच्या गाड्याही चालवल्या जात आहेत. त्यामुळे या प्रकारांवर आळा घालण्यासाठी पोलिसांनी लक्ष देणे गरजेचे आहे. याबाबत प्रशासनाने जनजागृती करणे आवश्यक असून पालकांनीही मुलांचा अट्टाहास पूर्ण करताना सर्व गोष्टींचा विचार करणे आवश्यक आहे. साताऱ्यात तापमानाचा पारा खालावला. गेल्या काही दिवसांपासून ढगाळ वातावरण. सातारा शहराचा पारा गेल्या काही दिवसांपासून खालावला आहे. काल शहरात काही ठिकाणी हलक्या तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या सरी बरसल्या. काही दिवसांपासून हवामानाने अचानक कलाटणी घेतली असून जिल्ह्यासह साताऱ्याच्या वातावरणातही बदल झाला आहे. 2 दिवसापासून आभाळ काळ्याकुट्ट ढगांनी व्यापून जात आहे. तसेच सायंकाळनंतर हवेत शीतलहर पसरत आहे. ऐन मे महिन्यात पारा 32 अंशावर आल्याने नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.